नमस्कार, एस एम न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. पन्नास चोपन्न हेड अंतर्गत दोनशे बत्तीस महामार्गाचं काम या ठिकाणी सुरू आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे. प्रत्यक्ष माती आणून या ठिकाणी अ, मिसळ मिसळली जात आहे. माती मिश्रित काम सुरू आहे. या महामार्गावर पाहू शकता आपण, राज्य महामार्ग सुरू आहे. याच्यावर प्रत्यक्ष माती मिश्रित काम सुरू आहे. प्युअर माती आणून टाकलेली आहे आणि याकडे कुणाचंही लक्ष नाही, कुठल्याही पा- अधिकाऱ्याचं लक्ष नाही. पालकमंत्र्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे आणि तात्काळ या अ, गुत्तेदारांचा परवाना रद्द करावा आणि कडक कारवाई, अधिकाऱ्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. पालकमंत्र्यांनी प्रत्यक्ष या कामाची दखल घ्यावी अशी या जनतेतून मागणी होत आहे. असं जर काम झालं तर हा रस्ता पाच वर्ष सुद्धा टिकणार नाही. एवढा मोठा खर्च आहे, एवढा मोठा रस्ता आहे, राज्य महामार्ग आहे आणि याच्यामध्ये प्रत्यक्ष माती मिश्रित आहे, प्युअर मातीचं मिश्रण आहे. आणि असं जर असेल तर काय चाललंय काय हा मोठा प्रश्न आहे. पालकमंत्र्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. प्युअर माती आहे, आपण बघू शकता. अशा पद्धतीचा हा रस्ता होणार आहे. यावर कुणाचंही लक्ष नाही. हे बघू शकता आपण, प्युअर माती आहे. याला केवडा का घेवडा असं काहीतरी म्हणतात बघा. हे तलावातून आणून या ठिकाणी टाकलेलं आहे. ही खूप मोठी शोकांतिका आहे. असं जर काम होत असेल तर मोठी शोकांतिका आहे. राज्य महामार्ग आहे, संभाजीनगरहून आलेला हा राज्य महामार्ग आहे. पाडळसिंगीपासून इकडे लोखंडी सावरगावला डायरेक्ट जोडणार आहे लातूर महामार्गाला. याची अशी अवस्था आहे. याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि याची दखल पालकमंत्र्यांनी याची दखल घेतली पाहिजे. एस एम न्यूज साठी सतीश मुजमुले, बीड. नमस्कार. राज्य महामार्ग दोनशे बत्तीस पाडळसिंगीपासून ते पूर्ण लातूरपर्यंत हा रस्ता होणार आहे. पाहूया या रस्त्यावर कशा पद्धतीचा हा रस्ता चालू आहे. निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे आणि याच्यामध्ये माती मिश्रित आहे बघा, हे पहा, प्युअर काळीची माती मिश्रित काम सुरू आहे. असं जर असेल तर कसा पद्धतीचा हा रस्ता टिकणार आहे आणि कसा रस्ता होणार आहे आपण बघू शकता. एवढा मोठा प्रशासनानं खर्च करूनही हा रस्ता अशा पद्धतीनं जर होत असेल तर पूर्णपणे निकृष्ट दर्जाचा रस्ता आहे. मा मातीचे ढिगारे पहा, आपण पाहू शकता, हे मातीचे ढिगारे आहेत. हे मातीचे ढिगारे याच्यावर टाकून हा रस्ता तयार होणार आहे. हे लाईव्ह पाहू शकता आपण. इथं प्रशासनाची गाडी सुद्धा आहे, त्यांना बोलावून याची माहिती सुद्धा सांगितलेली आहे. आपण पाहू शकता प्रत्यक्ष.